20 एप्रिल, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 91 पासून पुढे. मन्यसे यदि तच्छक्यं मय्यादृष्टमिति प्रभो, योगेश्वर ततो मे त्वदर्शनमानव्यम्. परी आनिक एक एथ शारंगी, तुझ विश्वरूपा ते देखावया लागी. पै योग्यता माझिया अंगी असे की नाही. हे आपले आपण मी नेणे, ते का नेनसी जरी देव म्हणे, तरी सरोगू काय जाणे निदान रोगांचे. आणि जी आर्तीचेनी पडिभरे, आर्तु आपली ठाकी पै विसरे. जैसा तान्हेला म्हणे न पुरे समुद्र मज. ऐशा सचाडपणाचिया भुली, न सांभाळावे समस्या आपुली. या लागी योग्यता जेवी माऊली बाळकाची जाणे. तया प्रमाणे श्री जनार्दना विचारिजे माझी संभावना, मग विश्वरूप दर्शना उपक्रमू कीजे. तरी ऐसी ते कृपा करा, एरवी नव्हे हे म्हणा अवधारा. वाया पंचमालापे बधिरा, सुख केवती देणे. एरवी एकले बापाचिया तृषे, मेघ जगापुरते काय न वर्षे. परी जहालिये वृष्टी उपगे जरी खडकी होय. चकोरा चंद्रामृत फावले, एरा आन वाहुनी काय वारिले. परी डोळ्याविन पाहले वाया जाय. म्हणून विश्वरूप तू सहसा, दाविसी कीर हा भरवसा. काजे कडाडा आणि गहिसा, माझी नित्य नवा तू की. ऐसे तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देता न म्हणसी पात्रा पात्र. पै कैवल्या ऐसे पवित्र, जे वैरियाही दिधले. मोक्ष दुराराध्य कीर होय, परी तोही आराधी तुझे पाय. म्हणून धाडिसी तेथ जाय पायकू जैसा. तुवा सनकादिकाचेनि माने, सायुज्यी सौरसू दिधला पुतणे. जे विषाचेनि स्तनपाने मारू आली. हागा राजसूय यागाचिया सभासदी, देखता त्रिभुवनाची मांदी. कैसा शतधा दुर्वाक्य शब्दी निस्तेजिलासी. ऐशिया अपराधिया शिशुपाळा, आपण पे ठाव दिधला गोपाळा. आणि उत्तान चरणाचिया बाळा, काय द्रौपदी चाड. तो वना आला याची लागी, जे बैसावे पितयांचिया उत्संगी. की तो चंद्र सूर्यादिका परिस जगी श्लाघ्यू केला. ऐसा वनवास्याचिया सकळा, देता एकची तू धसाळा. पुत्रा आळविता अजामिळा, आपण पे देसी. जेणे उरी हानितलासी पापरा, तयाचा चरणू वाहसी दातारा. अजून वैरियाचिया कलेवरा विसंबसीना. ऐसा अपकार या तुझा उपकारू, तू अपात्री परी उदारू. दे दान म्हणून दारवंटे करू, जालासी बळीचा.
तू ते आराधिना आयके होती पुसा बोलावित कौतुके, तिये वैकुंठी तुवा गणिके सुरवाडू केला. ऐसी पाहुनी वायानी मिशे आपण पे देव लागसी वाणी वसे, तो तू का अनारिसे मज लागी करिसी. हागा दुबतया चैनी पवाडे, जे जगाचे फेडी साकडे, तिये कामधेनूची पाडे काय भुकेले ठाती. म्हणून मिया जे विनविले काही, ते देव न दाखविती हे कीर नाही, परी देखावया लागी देई पात्रता मज. तुझे विश्वरूप आकळे ऐसे जरी जाणसी माझे डोळे, तरी आरतीची डोहळे पूर्वी देवा. ऐसी ठाये ठाव विनंती जव करू सरला सुभद्रा प्रती, तव तया षडगुण चक्रवर्ती सहावेची ना. तो कृपा पियुष सजळू आणि एरू जवळा आला वर्षा काळू, नाना श्रीकृष्ण कोकिळू अर्जुन वसंतू. ना तरी चंद्रबिंब वाटोळे देखून श्रीसागर उचंबळे, तैसा दुनेही वरी प्रेमबळे उल्हासितु झाला. मग तिये प्रसन्नतेचेनी आटोपे गाजूनी म्हणतले सकृपे, पार्था देख देख अमुपे स्वरूप माझे. एक विश्वरूप देखावे ऐसा मनोरथू केला पांडवे, की विश्वरूपमय आगवे करून घातले. बाप उदार देव अपरिमितू, याचक स्वेच्छा सदोदितू, असे सहस्रवरी देतू सर्वस्व आपुले. अहो शेषाचेही डोळे चोरिले, वेद जया लागी जखविले, लक्ष्मीही राहविले जिव्हार जे. ते आता प्रगटुनी अनेकदा करीत विश्वरूप दर्शनाचा धांदा, बाप भाग्या अगाधा पार्थाचिया. जो जागता स्वप्नावस्थे जाये, तो जेवी स्वप्नीचे आघवे होये, तेवी अनंत ब्रह्मकटाह आहे आपणची झाला. ते सहसा मुद्रा सोडली आणि स्थूळ दृष्टीची जवनिका फेडिली, किंबहुना उघडली योगवृद्धी. परी हा हे देखील की नाही ऐसी सेची न करे काही, एक सरा म्हणतसे पाही स्नेहातुर. अर्जुन पुढे म्हणतो, हे भगवंता, आणखी एक माझ्या मनात शंका येते की मी विश्वरूप पाहण्याच्या योग्यतेचा आहे की नाही हे माझे मला समजत नाही. व ते का समजत नाही म्हणाल तर असे पहा, रोग्याला आपल्या रोगाचे निदान कधी समजते का? आणखी महाराज, इच्छा वाढली म्हणजे उत्कंठित मनुष्य आपली योग्यता विसरतो. ज्याप्रमाणे फार ताण लागलेल्या माणसात मला समुद्रही पुरणार नाही असे वाटते, त्याप्रमाणे तीव्र इच्छेने वेडा झालेल्या मला माझ्या शक्तीचा अंदाज कळत नाही. म्हणून जशी आई आपल्या मुलाची योग्यता जाणते त्याप्रमाणे हे जनार्दना, माझ्या अधिकाराचा विचार करून मग आपण मला विश्वरूप दाखवण्यास आरंभ करा. मला योग्यतेप्रमाणे कृपा करा. माझा अधिकार नसेल तर स्पष्ट नाही म्हणून सांगा, कारण पंचम स्वरातील उत्तम गायनाने बहिऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न करणे व्यर्थच आहे. बाकी मेघ हा एकट्या चातकाकरताच वर्षाव करतो आणि जगाकरता नाही असे काही नाही, परंतु तोच पाऊस खडकावर पडला तर व्यर्थ जातो. चकोराला चंद्रामृत मिळते आणि दुसऱ्याला ते प्राशन न करण्याची शपथ का घातली आहे?
किंवा दृष्टीशिवाय जसा प्रकाश व्यर्थ आहे, म्हणून तुम्ही मला विश्वरूप दाखवाल असा पूर्ण भरवसा आहे. कारण तुमचे औदार्य जाणत्या व नेणत्या अशा दोघांनाही समानच आहे. अहो, तुमचे औदार्य स्वतंत्र आहे, पण तुमच्या मनात एखादी गोष्ट देण्याचे आले की पात्र अपात्र हा भेद तुम्ही मानत नाही. पहा, मोक्षासारखी पवित्र वस्तू तुम्ही शत्रूलाही दिली. खरंच मोक्ष मिळण्यास फार कठीण आहे, परंतु तो देखील तुमच्या चरणांची सेवा करतो व म्हणूनच तू धाडशील तेथे नोकराप्रमाणे राहतो. पुतना राक्षसी आपल्या स्तनात विष भरून तुम्हाला मारण्याच्या हेतूने आली होती, तिलाही तुम्ही सनकादिकांच्या बरोबरीने सायुज्य मुक्ती दिली. महाराज, धर्मराजाच्या राजसूय यज्ञात त्रिभुवनातील देव, ऋषी व राजे जमले असता त्या ठिकाणी ज्याने आपणास वाईट शब्द वापरून अपमानित केले त्या महाअपराधी शिशुपालालाही तुम्ही स्वरूपता मुक्ती दिली. आणखी गोपालकृष्ण, उत्तानपाद राजाचा मुलगा जो ध्रुव, त्याची अडळपदी बसण्याची इच्छा होती काय? बापाच्या मांडीवर बसायला मिळावे एवढ्यासाठी तो वनात आला होता, पण त्याला तुम्ही चंद्र सूर्यादिकापेक्षाही श्रेष्ठ अशा ठिकाणी नेऊन बसवले. याप्रमाणे दुःखितांना सरळ हाताने देणारे एक तुम्हीच आहात. हे पहा, अजामिळाने मरते समय पुत्र मिशाने नारायण नामाचा उच्चार केल्यामुळे त्याला तुम्ही मुक्ती दिली. प्रभो, ज्या भृगु ऋषीने तुमच्या हृदयावर लात मारली त्याचे चरणचिन्ह तुम्ही आपल्या हृदयावर भूषण म्हणून बाळगले आहे. तुमचा वैरी जो शंकासूर, त्याचे शरीर म्हणजे शंख, तो तुम्ही आपल्या हातात धारण केलेला आहे. याप्रमाणे अपकार करणारावरही तुम्ही उपकार करता आणि अपात्र माणसासही औदार्याचे दान देता. बळीराजापाशी दान मागायस जाऊन तुम्ही त्याचे द्वारपाल झालात. ज्या गणिकेने तुमची कधी पूजा केली नाही, तुमचे कधी गुणानुवाद ऐकले नाहीत व जिने मृत्यूसमयी आपल्या राघूला राघोबा म्हणून हाक मारली, तर त्या गणिकेस तुम्ही वैकुंठ सुख दिलेत. अशा क्षुल्लक कारणांनीही वाटेल त्याला स्वतःचे स्वरूप प्राप्त करून देणारे तुम्ही मला वेगळी प्राप्ती करून द्याल काय? अहो, जी कामधेनू आपल्या दुभत्याच्या अधिकपणाने जगाचे संकट दूर करते, तिची वासरे उपाशी राहतील काय? म्हणून मी ज्याबद्दल विनंती केली आहे ते विश्वरूप देव मला दाखवणार नाहीत असे कधीही होणार नाही, परंतु ते पाहण्याची मला योग्यता द्या. तुमचे विश्वरूप मी माझ्या डोळ्यांनी पाहू शकेन अशी जर तुम्हाला खात्री असेल तरच माझे विश्वरूप पाहण्याचे डोहाळे पुरवा, अशी अर्जुन विनंती करतो न करतो तोच षडगुण ऐश्वर संपन्न श्रीकृष्णाला ही विनंती सहन झाली नाही. का म्हणाल तर अर्जुन हा वर्षाकालाप्रमाणे होता व श्रीकृष्ण पावसाळ्यात उत्पन्न होणाऱ्या मेघाप्रमाणे कृपामृताने भरलेला होता. अथवा अर्जुन हा वसंत ऋतू व कृष्ण हा मंजूळ शब्द करणारा कोकिळ होता. किंवा चंद्राचे पूर्ण चंद्रबिंब पाहून जशी समुद्राला भरती येते त्याप्रमाणे त्या समुद्रापेक्षा दुपटीपेक्षा अधिक प्रेमाने श्रीकृष्ण उचंबळले. मग कृपाळू श्रीकृष्ण आनंदाच्या भरात मोठ्याने म्हणाले, पार्था, माझी असंख्य रूपे पहा.
अर्जुनाच्या मनात देवाचे एक विश्वरूप पाहावे असा हेतू होता, परंतु श्रीकृष्णाने सर्व जग विश्वरूप आहे असे दाखविले. धन्य आहे प्रभूंचे अपरिमित औदार्य. तो नेहमी मागणाऱ्याच्या इच्छेच्या हजारोपट आपले सर्वस्व देतो. अहो, जे आपले गुह्य असे विश्वरूप शेषाच्या 2000 डोळ्यांनाही दिसू दिले नाही, वेदांनाही ज्याविषयी फसविले व जय लक्ष्मीपासूनही गुप्त ठेवले, ते विश्वरूप आता अनेक प्रकारांनी भगवंत प्रकट करून दाखवित आहेत. धन्य भाग्य त्या अर्जुनाचे. जागा असलेला मनुष्य स्वप्नावस्थेत गेल्यावर ज्याप्रमाणे स्वप्नात दिसणारे सर्व पदार्थ आपणच बनतो, त्याप्रमाणे श्रीकृष्ण आपणच सर्व ब्रह्मांड झाले. प्रभूंनी श्रीकृष्ण रूप सोडून ज्या अज्ञात दृष्टीच्या पडद्याने ते लोकांना मनुष्यरूप भासत होते, तो पडदा दूर करून आपले सर्व योग ऐश्वर प्रगट केले. परंतु अर्जुन हे रूप पाहिल किंवा नाही याची आठवणसुद्धा नाहीशी होऊन प्रेमाच्या भरात म्हणाले, माझे रूप पहा. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.